राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आजचा विषय खरं तर तुमच्या सर्वांच्या मनातला विषय, सगळ्यांच्या मनामध्ये जो एक प्रश्न निर्माण झाला आहे किंवा सगळ्यांच्या मनामध्ये जो एक खुन्नस आहे, त्या सगळ्या गोष्टींवरती आपण आज चर्चा करणार आहोत. आणि आपल्या आजच्या व्हिडिओचं मेन मोटिव्ह हा आहे की devendra fadnavis यांनी एखाद्या पक्षाला संपवता संपवता ते स्वतःच कसे संपले हे त्यांना अजूनही कळालेलं नाही आहे किंवा कळत असूनही ते कानाडोळा करताना दिसत आहेत. मी असं का बोलतोय, खूप जबाबदारीनं बोलतोय आणि या सगळ्या पाठीमागची काय गोष्ट आहे किंवा काय घटना घडलेल्या आहेत आणि खरंच devendra fadnaviसांची ताकद किंवा त्यांचा जलवा किंवा त्यांचा आपण म्हणू शकतो करिश्मा हा पूर्वीसारखा आता राहिलेला नाही आहे. केंद्राच्या नेतृत्वाच्या हिशोबाने, महाराष्ट्राच्या नेतृत्वाच्या हिशोबाने असू शकतो, परंतु केंद्रीय नेतृत्वात त्यांची आता तेवढी ओळख किंवा त्यांचं आता तेवढं वजन राहिलेलं नाही. ह्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत त्याच्यामध्ये मी तुम्हाला एकदम एक उदाहरण चांगलं देऊन मी तुम्हाला समजावून सांगायचा प्रयत्न करतो. माझ्यासोबत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, devendra fadnavis यांनी एक गोष्ट सांगितलेली की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. मान्य आहे, आले नाही ते आले, पण ते नियतीला मान्य नव्हतं की काय की ते बाबा uddhav thakreंनी काहीतरी मध्ये गेम केला आणि ते त्यांचं पुन्हा येण्याचं स्वप्न हे पाठीमागे राहिलं. आता ह्याच्यामध्ये आपण 2014 नंतर 14च्या वेळेला जाऊया. 2014च्या वेळेला ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये shivsena आणि भाजपच्या युतीचं सरकार स्थापन झालं, त्यावेळेला जागा वाटपांचा जो काही ठराव ठरलेला ह्या shivsena भाजपच्या मंत्रिमंडळ नेत्यांचा, तो मला वाटतंय की त्या 2014लाच ठिणगी पडली होती. आणि तुम्हालाही मान्य करावं लागेल, हा व्हिडिओ मी खरंच सांगतो, मी कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही, माझ्यासाठी सर्व पक्ष चांगले आहेत, सगळे नेते चांगले आहेत, पण जो ज्याच्या माझं बघा विश्लेषण करायचं काम आहे, तुम्हाला खरी खोटी त्यातली आतली बाहेरची बातमी सांगाय दाखवून द्यायचं काम मी तेवढंच करतोय. 2014च्या वेळेला ज्या वेळेला मुख्यमंत्री devendra fadnavis झाले आणि शिवसेनेचा उपमुख्यमंत्री करायची वेळ आली, त्यावेळेला devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्रीपद हे शिवसेनेला दिलं नाही. खरं तर खूप वाईट वाटण्यासारखी गोष्ट होती नाही की सगळ्या राज्यांमध्ये 2-2 3-3 उपमुख्यमंत्री असताना देखील devendra fadnavis यांनी बोलले की मी असंवैधानिक पदाला मान्यता देत नाही किंवा मी असंवैधानिक पद मानत नाही. म्हणजे उपमुख्यमंत्री पद हे असंवैधानिक पद आहे, संविधानाच्या नुसार फक्त मुख्यमंत्री हेच एक पद आहे. ठीक आहे, आपण ही गोष्ट बाजूला ठेवूया. त्याच्यानंतर जी खाते वाटप झालं, त्या खाते वाटपांमधील देखील भाजपनी किंवा devendra fadnavisांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार आलेलं, त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाने देखील खूप साऱ्या जबाबदाऱ्या हे devendra fadnavis यांच्यावर सोडलेल्या, कारण त्यातूनच devendra fadnavis हे येणाऱ्या भाजपचे नेते म्हणून आणि येणाऱ्या भाजपचा चेहरा म्हणून महाराष्ट्रात ओळख होणार होती. आणि तसंच केलंही, devendra fadnavis यांना दिली जबाबदारी. devendra fadnavisांनी खाते वाटपाच्या वेळेला खूप मोठ्या मोठ्या घटना घडवल्या त्या, परंतु uddhav thakre यांनी त्या घटना गिळून घेतल्या, गप्प राहिले का आपल्याला युती धर्म टिकवायचा आहे. मला सांगा ना, उपमुख्यमंत्रीपद का नाही दिलं त्यावेळेला? भले तुमचं काही ठरू द्या तिकडं, एखाद्या राज्याचं मुख्यमंत्री असतात तर उपमुख्यमंत्री पाहिजेच ना. आज यूपीमध्ये 2-2 उपमुख्यमंत्री आहेत, बिहारमध्ये 2 उपमुख्यमंत्री आहेत, असे कित्येक राज्य आपण घेतले तर तिथं 2-2 उपमुख्यमंत्री आहेत. स्वतः महाराष्ट्रात आज 2 उपमुख्यमंत्री आहेत. ज्या devendra fadnavis यांनी स्वतः बोललेले की मी असंवैधानिक पद मानत नाही उपमुख्यमंत्रीपद, मग आज ते ज्या स्वतः पदावरती बसलेत ते असंवैधानिक पद आहे का? मग त्यांच्या पाठीमागे आजूबाजूला सगळी जी यंत्रणा फिरते मग ती का फिरते जर संवैधानिक पद नसेल तर? ठीक आहे, आपण ही गोष्टीला आपण लगेच आता मुद्दा घालायला नको, आपण सुरुवातीपासून समजून घेऊया. त्याच्यानंतर जसं जसं 5 वर्ष टिकून गेले, त्याच्यानंतर 2019च्या वेळेला आणखी काय यांचं जागा वाटपावरनं किंवा खाते वाटपावरनं ठरलं. आता uddhav thakre म्हणतात की बाबा आमचं वेगळं ठरलेलं आणि जसं ठरलं तसं आम्हाला 2019च्या वेळेला वागणूक मिळाली नाही म्हणून आम्ही हे घेतलं. केलंही असेल, मी म्हणत नाही, लक्षात घ्या मित्रांनो, ज्या वेळेला uddhav thakre यांनी काँग्रेससोबत येऊन राष्ट्रवादीसोबत येऊन सरकार बनवलं, त्या अगोदर ह्या devendra fadnavis यांनी ajitdada घेऊन पहाटेचा शपथविधी केलेला तुम्ही विसरलात? आठवतंय ना? राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि शिवसेनेचं सरकार बनायच्या आधी देखील भाजप आणि राष्ट्रवादीचं सरकार बनलं होतं, विसरलात का? काय 1.5 दिवसाचे मुख्यमंत्री होते devendra fadnavis. ह्याच्या आधी ह्याचा अर्थ काय केला की uddhav ठाकरेंच्या गद्दारी करायच्या अगोदर देखील devendra फडणवीसांनी गद्दारी केली. भले ते काय झालं ते नंतर तुम्हाला माहिती पडलं, ajit pawar इकडे गेले तिकडे गेले ते सगळं. त्या दिवसाचा राग मनामध्ये एवढा एवढा ठासून भरला की प्रत्येक त्यांच्या वागण्यातून कृतीतून ती गोष्ट दिसून यायला लागली की त्यांना विरोधी पक्षनेते पद हे बिलकुल आवडलं नव्हतं. आणि uddhav thakre यांना त्यांना असं वाटायचं की आम्हाला धोका दिला, आम्हाला धोका दिला. मला सांगा, जर sharad pawar ajit पवारांना पाठीमागे घेऊन आले नसते तर काय झालं असतं व? आज devendra fadnavis आणि ajit पवारांचं सरकार झालं असतं की नाही महाराष्ट्रामध्ये? मग त्यावेळेला कोणी कोणाला धोका दिला असता? ऑलरेडी दिला होता. त्यात sharad पवारांची भूमिका की ajit पवारांना त्यांनी परत आणलं म्हणून त्यांचं सरकार पडलं, ही गोष्ट समजून घेतली पाहिजे आपण. आणि त्याच्यानंतर मग uddhav thakre आणि sharad पवारांनी काँग्रेस मिळून सरकार स्थापन केलं. आपण त्याच्यावरती uddhav ठाकरेंच्या काय चुका घडलेल्या आहेत ह्या 2019च्या वेळेला त्याच्यावरती आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे uddhav ठाकरेंच्या चुका म्हणून, तो जाऊन आपण तुम्ही जाऊन बघू शकता चॅनलवरती. परंतु आज आपण या ठिकाणी चर्चा करताना devendra फडणवीसांनी ते सरकार uddhav ठाकरेंना मुख्यमंत्री झालेलं बघून त्यांना काय झालं असेल मला खरंच नाही माहिती, पण ते 2.5 वर्षाचा काळ जर तुम्ही आठवला असेल, काय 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 किती रोज तमाशा विधानसभेच्या सभागृहामध्ये, एकाही चर्चेला शांततेने ते कोणी ऐकून घेतलं नाही. धिंगाणा, भांडण, अमकं तमकं फलाना, नंतर आमदारक्यांच्या काही दिवसांना त्यांना निलंबित करण्यात आलं. किती काय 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 घटना घडल्या 2.5 वर्षामध्ये. किरीट सोमय्या एका बाजूने बोलताना पार ट्रेनमध्ये पळायचा, त्याच्या पाठीमागं मीडिया, रूम दाखवायचा, घर दाखवायची, ती कंगना राणावत तिकडून उभंबलत उभा राहायची. आणि असे कित्येक भाजपच्या 2.5 वर्षाच्या पाठीमागच्या 2.5 वर्षामधल्या जर घडामोडी तुम्ही बघितल्या असतील तर तुम्हाला कळून येईल की devendra fadnavis यांना uddhav thakre मुख्यमंत्री झालेला अजिबात पचलं नव्हतं आणि ही गोष्ट अजिबात त्यांना सहन नाही झाली आणि त्याचं पचन नाही झालं. ठीक आहे, ही पण आपण गोष्ट बाजूला ठेवूया. devendra fadnaviसांनी ह्याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी shivsena फोडली, फोडली की नाही? राष्ट्रवादी फोडली, फोडली की नाही? आता सगळे पक्ष फोडले. आता मला एक गोष्ट सांगा, ज्या किरीट सोमय्यांनी पार अख्खं जीवाचं रान उठवलं, ह्या ईडीच्या दप्तरात त्यांनी सगळे पुरावे नेऊन दिले, काय सगळे घोटाळे नेऊन दिले आणि ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केले आज ते सरकारमध्ये बसलेत, बसलेत की नाही? मग त्यांचं झालं काय पुढं? किरीट सोमय्या एक शब्द बोलायला तयार नाही. devendra fadnavisांनी विचारलं तर ते बोलतात की कारवाई सुरू आहे. कसली कारवाई सुरू आहे? VIP ट्रीटमेंटची कारवाई चालू असते नाही ना? devendra fadnavis जी, तुम्हाला जर असं वाटत असेल की बाबा मी दूध पिऊन डोळे झाकून दूध पितोय, समोरच्याला दिसत नाही, तर आजकालची जनता खुळी राहिलेली नाही आहे. ह्या खरंच तुमचा आशीर्वाद असतील किंवा नरेंद्र मोदींचा आशीर्वाद असतील, 2014 नंतर मतदार हा सुशिक्षित म्हणा किंवा त्याला सगळ्या गोष्टी समजायला लागलेल्या आहेत. राजकारण कसं असतं आज सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये एका क्षणाचे तुम्ही इकडं हसला तर तिकडे लगेच समजतं की devendra fadnavis हसले म्हणून. एवढी ताकद आज सोशल मीडियामुळे वाढलेली आहे आणि क्षणाक्षणाची बातमी खरी काय खोटी काय सगळी समजायला लागले लोकांना. आपण हेही बाजूला ठेवूया. चला, तुम्ही म्हणताना कारवाई सुरू आहे, ठेवा तुम्ही कारवाई चालू. आता जवळजवळ 5-6 महिने राहिले विधानसभेच्या निवडणुकीसाठी, म्हणजे हे 2 वर्षे निघून गेलेले आहेत तुमच्या सरकारमध्ये. आता मला सांगा, एक उदाहरण देतो, पटलं तर बघा तुम्हाला. एक कबड्डी चालू आहे चिखलामध्ये, म्हणजे एका ठिकाणी पाणी आहे, ठीक आहे, थोडंफार गढूळ आहे, एका बाजूला पूर्णपणे चिखल आहे आणि जिकडे स्वच्छ पाणी आहे किंवा चांगलं पाणी आहे अशा पाण्यातल्या एका टीमनी गढूळ असणाऱ्या पाण्यातल्या टीमवरती आरोप केले की तो बघ, तो बघ, तो असं चिटिंग करतो, असं करतो, तो करतो, एकदम त्याला गेम खेळता येत नाही किंवा तो जाणून बुजून चिटिंग करतो, हे सगळं करतो. मग काय झालं, त्या गढूळ पाण्यातला चिखलातल्या एखाद्या खेळाडूला आपल्या पक्षात आणलं, म्हणजे आपल्या टीममध्ये आणलं. त्यांनी थोडंसं आपलं पाणी खडूळ झालं, परंतु आपल्यामध्ये चांगले काही लोक असल्यामुळं आपल्या पाण्याला एवढा काय फरक नाही पडला. ठीक आहे, असं करत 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 तुम्ही जेवढे चिखलात लोक होते ते सगळ्यांनाच तुमच्या बाजूला आणलं हो. म्हणजे तुमच्याकडे जे काय स्वच्छ पाणी होतं ते देखील पूर्ण गढूळ झालं. आणि या सगळ्यांमुळं तुमचा जो एक चांगला चरित्र होतं किंवा तुमचा एक चांगला स्वभाव होता किंवा तुमचा एक चांगला चेहरा होता ना, तो देखील ह्या गढूळ खराब पाण्यामुळं तुमचा गढूळ चेहरा झाला. आणि हीच गोष्ट महाराष्ट्रातील जनतेला आवडलेली नाही, कारण तुम्ही एका बाजूने आरोप करायचे आणि दुसऱ्या बाजूने तुमच्या मांडीवर घेऊन बसवायचं. ज्या तुम्ही अशोकराव चव्हाणांच्या विरोधात एवढं सगळं विधानसभेचे सभागृह गाजवले, एवढे बोलला तुम्ही त्यांना मीडियाच्या समोर येऊन एवढं सगळं बोलला, आज तुमच्या ते पक्षामध्ये आहेत, आज त्यांच्याबद्दल एक बोलायला शब्द बोलायला तयार नाहीत. भले तुमची काही राजकीय मजबुरी असेल, पण सामान्य जनतेला ते सगळं कळत नाही ना. जनतेला एवढंच कळतं की तुम्ही आज त्यांच्यावरती विरोध आरोप केले होते, त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकायच्या ऐवजी तुम्ही त्यांच्यासोबत का बसलाय किंवा तुमच्या बाजूला घेऊन का बसवले त्यांना, हे पटलेलं नाही जनतेला. आणि त्याच्यानंतरचे ज्या राज्यातले जे काय आरक्षण निघाले, ST आरक्षण असेल, तुम्हाला सांगतो परत आपलं maratha arakshan असेल, धनगर आरक्षण असेल, लिंगायत समाजाचं आरक्षण असेल, पेपर फुटीचं खूप सारे प्रकार घडले, मुलांच्या म्हणजे फायनल म्हणजे मुलांनी एक्झाम दिल्या, सगळं सिलेक्शन झाले तरी पण त्यांना म्हणजे कामावरती रुजू करून घेतले नाहीत. अशा खूप साऱ्या अंगणवाडी सेविकांचं, शिक्षकांचं ह्या राज्यामध्ये तुम्ही आल्यानंतर किंवा ह्या मागच्या 5 वर्षामध्ये ज्या ज्या आंदोलनं झाली, जे जे आंदोलन झाले, ह्या सगळ्यांना तुम्ही शांत न करता त्यांना तसं जळवत ठेवलं, तुम्ही पेटवत ठेवलं. आणि ही आज आग जी आहे ही पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रभर पेटलेली आणि ह्याला एकमेव कारणीभूत तुम्ही आहेत असं समाजाचं मत आहे. आणि समाजाला हे असं वाटतंय की या सगळ्यांच्या पाठीमागचा मेन चेहरा एक devendra fadnavis आहे, हे समाजाचं मत आहे. मग हे समाजाचं मत असेल, चांगलं असेल, वाईट असेल, हे मत तुम्ही क्लिअर करणं हे तुमचं काम होतं, ते आजपर्यंत तुम्ही केलेलं नाहीये. सगळ्यात जवळचा मुद्दा घ्या maratha आरक्षणाचा. आजपर्यंत maratha आरक्षणातील जे काही आंदोलनकर्ते असतील किंवा कार्यकर्ते असतील किंवा maratha समाजाचे लोक असतील, ह्यांना आजही माहिती आहे की devendra fadnavis आमचे दुश्मन आहेत. किंवा असं जर गैरसमज असेल, मी म्हणत नाही की समज चांगला आहे, हा गैरसमज जरी असेल तर ह्या गैरसमज दूर करायचं काम हे तुमचं होतं, पण तुम्ही ते आजपर्यंत करताना दिसत नाहीये. या उलट तुम्ही अजून पक्ष कसे फोडता येतील, अजून सगळ्या गोष्टी कशा करता येतील त्यावरती तुम्ही भर देता. आणि आता तुम्ही काल बोललात की मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणून सांगितलं होतं, आलो पण मी 2 पक्ष फोडून आलो. ह्यात कसली devendra fadnavis साहेबजी, मी तुम्हाला आदरणीय फडणवीस साहेब बोलतोय, उपमुख्यमंत्री, खूप रिस्पेक्ट करतो तुमची, प्रेमाने बोलतो तुम्हाला. ह्यात वाघाची शिकार केल्यासारखं काहीही नाही. तुम्ही दुसऱ्यांचे पक्ष फोडता फोडता तुम्ही स्वतःच आत्ता फुटलेले आहात आणि ह्याचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या लोकसभेमध्ये किंवा निवडणुकांमध्ये कळून येईल जर तुम्ही अजूनही ह्या गोष्टी तुमच्या चुका होत असलेल्या सुधारल्या नाहीत तर. व्हिडिओ खूप मोठा झाला असेल त्याबद्दल क्षमस्व, पण या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट होत्या तुमच्यापर्यंत पोहोचणं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि ह्या सगळ्या घडामोडींवरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.